नमस्कार सगळ्यांना, Manisha Walunj या चॅनलमध्ये पुन्हा एकदा माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं खूप सारं स्वागत. तर आजची आपली सुरुवात नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात आहे आपलं. बघा इथे छानशा वांग्याच्या झाडापासून खूप छान असे फुले आलेले आहेत. आणि मैत्रिणींनो, आज आपल्याला काय काम करायचं आहे तर चला मी दाखवते. तर बघा आमच्या इकडे जरा छान असं ऊन पण पडलेलं आहे आज, कारण आजला काही पाऊस वगैरे भरून आलेला नाही, आभाळ काही एवढं जास्त दिसत नाही आहे, कारण पाऊसच आला नाही आज. छान असं ऊन पण पडलेलं आणि म्हटलं चला आज आपल्या अंगणामध्ये काहीतरी काम करावं. तर मैत्रीण ह्या इथं आपली आळू आहे आणि आळूमध्ये दिसते आहे हे हळदीची रोपं काही उगलेली आहे ते. हे बघा छान अशी हे रोपं आहेत. तर एक दोन रोपं आपल्या आळूमध्ये असल्या कारणाने खूप मोठे मोठे झाले ते. आणि अशीच मला लावायची आहे हळदी. तर मैत्रिणींनो, कारण हळदी ही आपल्या अंगणामध्ये चार दोन कुठे कंद जर खोचले ना तर चांगली अशी हळदी येते, कारण मोठे मोठे ते कंद लावल्यावरती मोठे मोठे हळदीचे बेट तयार होतात आणि ती हळद आपण अगदी घरगुती वापरासाठी त्याची पावडर करून वापरू शकतो. तर हे बघा छान असं इकडं ऊन पडलेलं दिसतंय. तर हे हळदीचं रोप हे बघा ह्या जमिनीमध्ये इथे मी गाडून ठेवलं होतं उन्हाळ्यामध्ये आणि आता पाऊस पडल्यानंतर इथे खांडून उकरून काढलेलं आहे. जे काय बेणं आहे ते मी मैत्रीण तुम्हाला दाखवते. हे बघा हे मी आता नुकतंच खांडून काढलेलं आहे. थोडे थोडे कोंब पण आलेले दिसत आहेत. आणि हे खन कंद मी आता एका जागेवरती लावणार आहे. तर काल परवाच्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं का कुठली जागा आहे ती, कारण तिथे थोडासा भिनुगला होता मैत्रिणींनो, तर तो सगळा हे बघा इथून मी भिनुग उपटून काढलेला आहे. आणि इथे चांगलं खांडून खुंडून मी आळं तयार केलेलं आहे. आणि आता देखील टिकावाने मी याला खांडून जरा घेणार आहे आणि मग याच्यामध्ये आपण हळदीचे कंद लावणार आहे. तर मै मैत्रीण बघा ना ह्या आळ्याचा आकार दिसतोय की नाही तुम्हाला काय माहिती, पण छान असा दिलचा आकारच तयार झालेला आहे. कारण इथे वरती ना थोडंसं हे असल्यामुळे ना कढीपत्त्याचं झाड, तर छोटे छोटे झाडं उगल्यामुळे इथं काय मला खांडता आलेलं नाही आहे, म्हणून छान आपला आळ्याचा आकार असा दिलच्या आकारासारखा झालेला आहे. आणि चला आता मी पटपट इथे हळदी लावून घेते. तर मी हे बघा एवढे आपले हळदीचे कंद होते ना ते या घमेल्यामध्ये भरून घेतलेत आणि आता आपण त्या जाग्यावर खांडून लावणार आहे.
मैत्रिणी, याआधी देखील मी याला इथे ह्या जागेला खांडून घेतलं होतं आणि आता देखील असं खांडून खांडून इथे आपण हे कंद सगळे लावून घेणार आहे. कारण असं खांडल्यामुळं कसं आहे, आपली जमीन अगदी भुसभुशीत होती आणि जमीन भुसभुशीत झाल्यावर ना खालची माती वर, वरची माती खाली येते आणि जमिनीमध्ये कसं काही आळ्या असतात, काही उणी असती, काही आळ्यांचे कोश असतात. कारण सकाळी खांडून ठेवल्यामुळे हे सगळे आळ्यांचे कोश वगैरे उनी ही सगळी पशुपक्ष्यांनी खाऊन घेतली. आणि त्यानंतर आता मी जरा इथं खांडून घेते आणि मग आपण हे खं कंद लावून घेणार आहे. आता आहे ना ह्या टिकावानी मी अशा काकऱ्या वडून घेते. तर सगळं आता जे काय आपण हे आळं केलंय ना मैत्रिणींनो, तर याला सगळ्याला मी हे बघा असं खांडून घेणार आहे, अशा काकऱ्या मारून. हे कंद आहे ना, हे बघा असं आहे ना थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे आता असे. आणि मग असं अंतरावरती ठेवल्या मैत्रीण हे गाडून घ्यायचे, सगळे लाईनीत लाईनीत ठेवायचे असे. आणि छान मग याला पाणी वगैरे सोडायचं, मग मस्तपैकी आपले कंद उतरून येतील. हे बघा सगळे माझे आळूचे कंद, ते आळूचेच म्हणते, हळदीचे कंद पसरून झाले ते मैत्रिणींनो. तर हे बघा असले कंद असतात ते आणि सगळे कंद पसरून झालेत आणि आता मी सगळे गाडून घेणार आहे. हे बघा असले, कारण त्यांना मोड पण आलेले आहे मैत्रिणींनो. असं हाताने सगळे माती आड करायचे, म्हणजे चांगलं पाणी सोडल्यावरती आपले कंद उगून येणार आहेत. हे बघा असं पूर्ण आता मी पटपट हे गाडून घेते सगळं. तर छानपैकी आपले हे हळदीचे कंद मैत्रीण लावून झाले ते मस्तपैकी. आणि आता मी सगळे हे असं बुजून घेते माती याच्यावर लुटून. तर मैत्रीण बा खूप दम लागलेला आहे, जाऊ दे आता बसूनच मी असं गाडून घेणार आहे, कारण टिकाव आणि सगळ्या गोळी अशा रेषा पाडल्या ना, त्याच्यामुळं खूप दम लागला आहे मला, फार घाम पण आलेला आहे मैत्रिणींनो. तेव्हा म्हटलं आता बसून असं वज वज छानपैकी असं सगळं एकसारखं माती याच्यावर लुटून द्यावी आपल्या कंदांवरती. तर असं पै मस्तपैकी मी माती लुटून घेणार आहे. तर मैत्रिणींनो आता आषाढ महिना आहे आणि आषाढ महिन्यामध्ये खरंच खूप साऱ्या दिंड्या आपल्या पंढरीच्या वारीसाठी चाललेल्या आहे मैत्रिणींनो. तर आपण बघतोच आहे सगळ्या रस्त्यांना खूप सारी गर्दी आहे. मस्तपैकी दिंडीमध्ये आनंद म्हणजे आनंद घेतात आपले वारकरी, फुगड्या वगैरे काय काय छान छान असं खूप मी तर म्हणेल भूतलावरील हे एक पायवारी पंढरपूरची म्हटल्यावर खरंच आनंदवारी आहे, भुईतलावरील एक स्वर्ग सुख आहे. मैत्रिणी, मी देखील पंढरपूरला गेलेली आहे बरं का, दोन चार वेळेसला गेलेली आहे, परंतु असं यात्रेच्या वेळेसला काही गेले नाही अजून. यात्रेच्या वेळेसला मला काय अजून जायचा म्हणजे वेळ म्हणजे गेलेलीच नाही आहे. जायचा योग मैत्रीण लवकरच यावा, कारण यात्रा यात्रेमध्ये आणि असं पायवारीसाठी तर तो योग नक्कीच लवकर यावा अशी माझी पण इच्छा आहे मैत्रिणी. तर खूप छान असं आनंदाचं आपली वारी चाललेली आहे आणि पंढरपूरची वारी आहे. खूप छान अशा भजनं गाणे वगैरे देवाची म्हणत म्हणत सगळेजण आनंद घेतात ह्या वारीचा. आणि या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो, मला वाटतं काल का परवाच्या काय माहिती, आमच्या आईंनी देखील जात्यावरच्या ओव्या गायल्या आपल्या पंढरीच्या विठुरायाच्या. आणि मला एक असंच भजन येत आहे, तर म्हटलं चला आपण आपल्या मैत्रिणींसोबत हे भजन म्हणून दाखवूया. तर चला मी थोडं जरा भजन म्हणून दाखवणार आहे आपल्याला. तर आपण छान छान आपल्या पांडुरंगाचं भजन म्हणणार आहे तर मैत्रिणींनो. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काही करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काही करता बसून. पंढरपुरात माझा पिता नाव त्याचे विठ्ठल सखा. पंढरपुरात माझा पिता नाव त्याचे विठ्ठल सखा. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. पंढरपुरात माझी आई नाव तीच रुक्मिण बाई. पंढरपुरात माझी आई नाव तिचे रुक्मिण बाई. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. मैत्रिणींनो, काम करता करता दमही लागते मला भजन म्हणायला. पुढचं कडवं. पुंडलिक माझा सखा ग भीमा तेरी उभा ग. पुंडलिक माझा सखा ग भीमा तेरी उभा ग. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून.
माझी बहीण चंद्रभागा रोज मारते हाका ग, माझी बहीण चंद्रभागा रोज मारते हाका ग. शेजारीन बाई कंबर घ्याणा कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. जणी म्हणे तिन्ही लोका हरिनामाला विसरू नका, जणी म्हणे तिन्ही लोका हरिनामाला विसरू नका. शेजारीन बाई कंबर घ्याणा कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्याणा कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. तर हे बघा मैत्रिणींनो, आपलं काम चालू असताना छान छान मी आपल्या पंढरपूरच्या पांडुरंगाचं भजन देखील म्हटलेले आहे. आणि हे बघा इथं आपल्या हळद लावली ना, त्याच्याकडेला गेल्या वर्षी एक मी चाफ्याचं हे लावले ती फांदी, तर त्या फांदीचं बघा किती छान असं झाड झालेलं आहे आणि मस्त आपलं हळदी देखील लावून झालेलं आहे म मैत्रिणींनो. तर चला आता आपण पुढचं काम करूया. तर मैत्रिणींनो, पुढचं काम करायचं आहे म्हणजे आपल्याला कापायचा आहे हा घास, आपल्या गायांसाठीचा घास आहे मैत्रिणींनो. आणि आता मी पटपट आपले एक घासाचं ओझं कापून घेणार आहे. तर आपला हळदी लावण्याचा व्हिडिओ कसा वाटला सांगा सगळ्यांना. आणि आपल्या तोडक्या मोडक्या शब्दामध्ये मैत्रिणींनो कसं जे येते मला ते आपलं पंढरीच्या पांडुरंगाचं मी भजन म्हटलेले आहे. जर भजन आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर बाय सगळ्यांना, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.